नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज वार सोमवार, दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आज मार्केटमध्ये पूर्णपणे शांतता दिसते. टोमॅटोची आवक पण कमी प्रमाणात दिसते. नेमकी कारण काय आहे, आजची मार्केटची परिस्थिती काय आहे, हे आपण समजून घेणार आहोत. तर सं व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आजचे बाजारभाव आपल्याला समजतील. तर चला सुरुवात करू. नमस्कार मालक.
हो, नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
लिंगदेवरून.
लिंगदेवरून. काय सध्या टोमॅटोची परिस्थिती?
टमाट्याची परिस्थिती यावेळेस अवघड आहे. टमाट्याला घेरा आला आणि क्रॅक आल्यामुळे बाजार दोनशे ते अडीचशे फायनल. त्याच्यापेक्षा दोनशेच्या पेक्षा बाजार एक नंबर माल.
दोनशे ते अडीचशे. एक नंबर माल. जेवढे बाजार दिवस झाले.
दिवस झाले आज.
आणि मीडियम माल काय विकला आज?
मिडियम माल अं, शंभर, सव्वाशे सत्तरपर्यंत.
शंभर, सव्वाशे सत्तर.
हां.
आणि गोल्टी माल?
गोल्टी माल साठ रुपयेच लावतो.
साठ रुपये.
पन्नास ते साठ रुपये.
म्हणजे फारच बाजार उतरले.
हो हो.
आ, तुमच्या गावाकडे आता कशी परिस्थिती आहे टोमॅटोच्या शेतामध्ये?
टमाटा आहे म्हणावं असं नाही, पावसामुळे ना टमाटे खराब होऊ राहिले असं.
हां हां खराब होऊ राहिले.
क्रॅक येऊ राहिले टमाट्याला.
घेरा वगैरे पडू राहिला का?
क्रॅक क्रॅक.
हे याचं कारण, मुख्य कारण काय, कशामुळे येऊ राहिले?
पाऊस.
पाऊस. पावसाचं प्रमाण कसं आहे तिकडे सध्या?
भरपूर आहे.
भरपूर आहे का?
हो.
आता नवीन लागवड वगैरे काय आहे का?
आहे ना.
अं, म्हणजे साधारणतः किती दिवसात चालू व्हायला ते?
अं, तर एक दीड महिना.
एक दीड महिना. म्हणजे मधल्या काळात अं, बाजार राहिले तर राहून जाते.
हो, राहतील, गॅप पडणारच आहे.
गॅप पडणारच आहे. आता सध्या पाऊस पडतोय तिकडे?
चालूच आहे पाऊस.
एकरी काय खर्च येतो तुम्हाला टमाट्याला?
तरी लाख, सव्वा लाख, दीड लाख रुपये येतोच.
एक लाख, सव्वा लाख रुपये येतोच.
हो, तारकाठी घरची असेल तर.
तारकाठी घ्यायची असं तारकाठी जर विकत घ्यायचं नवीन टोमॅटो?
दोन लाख रुपये. ए- दोन लाख रुपये एक.
तीन लाख रुपये. दोन लाख रुपये म्हणजे शेती भयंकर आहे करणं म्हणजे.
खर्च येतो. अवघड आहे.
अवघड आहे.
वराट्या नवीन निघाल्यामुळं काय झालं, टमाटे टिकून नाही राहिले. दोन चार तोडे टमाटे संपून जाते असं.
संपून जाऊ राहिले का?
हो.
तुम्ही कोणत्या जातीचा आणला होता?
आता अथर्व लावून आणलो मार्केटला अथर्व.
अथर्व. आता सध्या तुमच्याकडे आणखी हां.
आर्यमान लावलेले. आर्यमान लावलेली, लागवड केलेली.
अरे मग लावलेले आहे.
हो.
धन्यवाद. तर या शेतकऱ्याबरोबर आपण चर्चा केल्यानंतर यांनी आपल्याला आज टोमॅटोची परिस्थिती काय आहे समजावून सांगितली. त्याचबरोबर मार्केट बाजारभाव काय आहे हे पण सांगितलं. एक नंबर माल काय विकला आहे, मीडियम माल काय विकला आहे आणि गोल्टी माल काय विकला हे पण त्यांनी आज आपल्याला सांगितले. त्याचबरोबर सध्या शेतामध्ये असलेली टोमॅटोची परिस्थिती काय आहे, एकरी खर्च किती येतो आहे, सध्याच्या लागवडी किती आहेत, साधारणतः नवीन माल कधी चालू होतील हे शेतकऱ्यांनी आपल्याला समजून सांगितले. तर आपण आणखी पुढे जाऊन काही शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ थांबून राहा, जेणेकरून आपल्याला आणखी काही माहिती मिळते का हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ थांबून राहा, व्हिडिओ संपूर्ण पहा.
नमस्कार माऊली.
हो, नमस्कार.
काय आज एक नंबर मार्केट काय निघाले?
साधारणतः नवीन माल अ, चारशे रुपये निघले, साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे. मीडियम माल काय निघाल?
मिडियम माल माल पाहून आहे सगळ्या गोष्टी.
आणि गोल्ड गोल्टी?
दोनशे दोनशे पन्नास रुपये, चाळीस रुपये.
फारच उतरले बाजार.
हो, पावसामुळे माल पूर्ण खराब होऊन गेलेला आहे.
याचं काय कारण आहे? पूर्ण खराब होऊन गेले का? सध्या काय वावरात काय शेतात परिस्थिती कशी?
शेतात काय आता अं, पावसामुळे शेतामध्ये मालच राहिलेला नाही.
आता जी आणलेली व्हरायटी कोणत्या जातीची?
या तर जात आहे.
म्हणजे त्याला हायब्रिड म्हणू आपण.
हो, हायब्रिड.
सध्या शेतात लागवडी कशा आता तिकडे तुमच्या इकडं?
नाही, तो जो डांगाणा पट्टा, डांगण पट्टा आहे, त्याच्यामध्ये समशेरपूर म्हणा, कोतोळ म्हणा, त्याच्यात भरपूर प्रमाणात लागवड आहे. पण जो उन्हाळी पट्टा आहे, प्रवारा पट्टा, त्याच्यामध्ये अं, आता माल संपले जवळजवळ.
चालू व्हायला किती दिवस आहे अजून?
चालू व्हायला साधारणतः एक पंधरा वीस दिवस लागतील नवीन माल.
नवीन माल.
आणि जे आमच्या इकडला माल जो आहे तो संपला, संपल्याच जमा आहे.
हा म्हणजे प्रवरा प्रवरा पट्टा.
पावसाने भरपूर नुकसान केलेली आहे. हो.
अकोले तालुक्यातून कोणत्या गावातून आलेली?
अकोले, प्रॉपर अकोले.
प्रॉपर अकोले. म्हणजे आता प्रवरा पट्ट्यातला माल जवळजवळ संपलेलेच आहे.
माल संपलेला आहे.
जा
म्हणजे ज्या उन्हाळी लागवडी आहे ना, त्या पूर्ण संपलेल्या आहेत.
पूर्ण संपलेलं आहे का?
आणि या निसर्गाने पूर्ण शेतकऱ्याचं वाटोळं करून टाकलेलं आहे.
वाटलं करून टाकलेलं आहे. चला, धन्यवाद. तर शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्याला असं समजलं की मालाला चिरका, त्याचबरोबर काळे डाग, पावसामुळे जे प टोमॅटो खराब झाले, याच्यामुळे आज टोमॅटोला बाजारभाव कमी आहे. आज टोमॅटोचं मार्केट पडलेलं आहे असे शेतकरी बंधू सांगत आहे. त्यांनी एक नंबर माल, मीडियम माल आणि गोल्टी माल कशा पद्धतीने विकला जातो आहे त्यांनी आज आपल्याला सांगितलेली. आजची बाजारभावाची परिस्थिती यांनी सांगितलेली आहे. तर व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलेले अशा पद्धतीचा क्वालिटीचा माल हा बाहेर जात नाही, त्याचमुळे आज बाजारभाव पडलेले आहेत. आज मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जरी कमी असली परंतु टोमॅटो खराब असल्यामुळं आवक कमी असूनही उपयोग नाही, तर टोमॅटो खराब असल्यामुळे बाजारभाव पडलेले आहे असं व्यापारी बंधू सांगत आहे. तर ह्या सततच्या पावसाने शेतकऱ्यांना फारच जाम करून सोडलेला आहे. आहे ते मालसुद्धा पदरात पडून देऊ राहिलेला नाही. यामुळे आता टोमॅटोसारख्या पिकांवरती फार परिणाम होऊ राहिलेला आहे. त्याच्यामुळं टोमॅटोसारख्या या पिकाचे नुकसान होऊ राहिलेले आहे. त्यामुळे टोमॅटोचे मार्केट भाव बाजारभाव पडलेले आहेत. असेच रोजचे बाजारभाव समजून घेण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.